विजय असो.
भारतीय जनता पक्षाचा.
इकडे पोरांनो, असं इकडे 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 इकडे.
यांनी महाराज साहेबांचं स्वागत बुके देऊन करावं अशी मी त्यांना विनंती करते.
पाणी, नाले आणि स्वच्छतेच्या दैनंदिन प्रश्नावर आणि नियोजनबद्ध काम करण्याचा त्यांचा करणे एवढाच त्यांचा उद्देश आहे. देसाई साहेबांना आपण विश्वमळावर मतदान करावे ही विनंती. नंतर बाचल मॅडम.
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून काम करत असताना माननीय महाराज साहेबांच्या माध्यमातून दोन हजार बावीसला मी काम करण्याची सुरुवात केलेली आहे. आजपर्यंत महाराज साहेबांनी या प्रभागासाठी काय केले ते दोन मिनिटात मी सांगतो. गणेश कॉलनी अंतर्गत रस्ते डांबरीकरण करणे, अजिंक्य कॉलनी रामकृष्ण कॉलनी अंतर्गत रस्ते डांबरीकरण करणे, Mutha colony Ajinkya hospital K B P college road रस्ते डांबरीकरण करणे, पवई नाका कुबेर विनायक मंदिर केबी केबीपी अखेर रस्ता डांबरीकरण करणे, पारंगे चौक ते बसस्थानक रस्ता डांबरीकरण करणे, Dhanashree colony Chiplunkar colony Ajinkya colony Rupsamir बंगला डांबरीकरण करणे, भाग्योदय डुप्लेक्समध्ये महाराज साहेबांनी पन्नास लाख रुपयाचे सभागृह बांधून दिलेले आहे. पारंगे चौक ते सिव्हिल हॉस्पिटल रस्ता शिक्षक कॉलनीतील स्ट्रीट लाईट बसवलीत सगळ्या, पारंगे चौकातले स्ट्रीट लाईट बसवले म्हणजे पूर्ण रस्ते सिव्हिलपर्यंत, किर्दत नगरमधील डांबरीकरण केले, भूविकास चौक ते कॅनल रस्ता डांबरीकरण करणे, किर्दत नगरमध्ये स्ट्रीट लाईट बसवणे, बंड बंगला शिवाजी हाऊसिंग रोडवर स्ट्रीट लाईट बसवणे, जुना आर टी ओ चौक ते रेमॉन्डो स्ट्रीट लाईट बसवले, अजित मुथा बंगला ते जज साहेबांच्या बंगल्यापर्यंत स्ट्रीट लाईट बसवले, अजिंक्यतारा हॉस्पिटल दूध डेअरी रस्त्यात स्ट्रीट लाईट बसवले, सुभाषचंद्र चौक महेंद्र चव्हाणांच्या बंगल्याचं महाराज साहेबांच्या माध्यमातून मोठं कॉन्क्रीटचं रस्त्याचं काम झालेलं आहे. कुबेर विनायक कुपर बंगल्यांचं कॉन्क्रीट आणि फुटपाथ स्ट्रीट लाईटचं काम झालेलं आहे. जुना आर टी ओ ऑफिस चौक ते बुरके कॉलनी स्ट्रीट लाईट बसवले. कामं आत्ता नुकतंच महाराज साहेबांनी मंजूर केलेली कामं आहेत. Ajinkya colony, Sahyadri colony, Ramkrishna colony अंतर्गत रस्ते, रामकिल रामकृष्ण कॉलनी अंतर्गत आर सी सी गटर, जुना R T O office American church Mutha garage डांबरीकरण आणि काम प्रगतीपथावर असणारे तीन गार्डन आहेत. एक अजिंक्य कॉलनीतलं मोठं भव्य गार्डन सुरू आहे, गणेश कॉलनीतलं गार्डन सुरू आहे आणि मुथा कॉलनीतलं गार्डन सुरू आहे. महाराज साहेब, माझी एक विनंती आहे, या पंताच्या गोट्यात आतापर्यंत विकासाचे एवढे मोठे प्रॉब्लेम आहे की पंताच्या गोट्यात रविवार पेठमध्ये बंदिस्ते गटरची गरज आहे.
इथले अंतर्गत डांबरीकरण होणे गरजेचं आहे. भोसले गल्ली ते मनाली चौकपर्यंत डांबरीकरण होणे गरजेचं आहे. आणि मेन पंताच्या गोट आणि इथं पवार वस्ती म्हणून आहे, तिथं शौचालयाचा लय मोठा प्रश्न आहे. आपण अकलूजला जाताना चर्चा झाली होती की माझी विनंती आहे की ह्या प्रभागात ह्या एवढ्या मोठ्या समस्या आहेत इथल्या मंडईत मंड ही तर ती दोन शौचालय इलेक्शन झाल्यानंतर आपण लवकरात लवकर मंजूर करून द्यावी. जुन्या मंडईत शॉपिंग सेंटर जी आहे ती एकदम व्यवस्थित नाही झाली, तिथं चांगल्या प्रकारचं शॉपिंग सेंटर इथं होणं गरजेचं आहे. पवार वस्ती खंडोबा माळ येथे बंदिस्त गटरची गरज आहे. मधून आम्ही गेलो तर एवढा कचरा आणि हे असलं चिखलकरवाडा लक्ष्मी मंदिर गटरची गरज आहे. एल I C colony जीवनछायामध्ये open space एक उद्यान आहे, बंड बंगल्याचे तिथे एक ओपन स्पेस आहे. अशा प्रकारे ह्या कॉलनीत एवढे मोठे प्रॉब्लेम आहेत प्रभाग पाचमध्ये, आपण एवढे करून दिले तर हे जनता सगळी आपल्या बरोबर आहे. इथं काही अडचणीचा मला काही वाटत नाही. मी बाचलताई अमोल मोहिते साहेबांना कमीत कमी दोन हजाराचं लीड घेणार याची मला पूर्ण खात्री आहे. एवढे बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दैवत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले तसेच उपस्थित प्रभाग पाच क्रमांक पाच उमेदवार विजय देसाई तसेच बाचल वहिनी तसेच आमच्या नाईक वहिनी, मागं आंबेकर साहेब बसले, बनकर मॅडम बसले आहेत, सगळे उपस्थित आणि आपण सर्व मान्यवर. आज इथं दोन हजार पंचवीसला नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये पाचशे उमेदवारांच्या आज आम्हाला महाराज लोकांनी उमेदवारी दिलेली आहे. तर कारण आमचे काम किंवा आमचे कामाची सामाजिक कामाची जी एक ओढ आहे हे पाहून आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. तर नगरपालिकेत मी पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून आहे, जनता बँकेचा चेअरमन म्हणून काम करतोय. एकंदरीत कामाची एक हे बघता जवळजवळ या एक तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या महाराष्ट्राचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून सातारा शहरासाठी अनेक विकास कामं झालेली आहेत. बरीचशी कामं चालू आहेत, बाकीची अजून काही काही व्हायची आहेत, त्यातली एक दोन चार कामं मी तुम्हाला सांगतो. आता आपल्या इथं जे आमच्या वरच्या रोडला ट्रॅफिक होतं, त्या ट्रॅफिकला म्हणजे कासचं पर्यटन वाढल्यामुळे जे ट्रॅफिक होतं त्यासाठी एक रिंग रोड प्रस्तावित महाराजांनी केलेला आहे. हा रिंग रोड मराठा पॅलेस या इथून चालू होतो, तो तसाच वरच्या रोडनं मंगळाईच्या देवळाच्या इथून अजिंक्यताऱ्याच्या किल्ल्याच्या इथून जातो, तो सरळ बोगद्यापर्यंत जाणार आहे. ते बोगद्यापासनं तिथं मोठा एक पूल होऊन तो डायव्हर्ट होऊन कासला जाणारं जे ट्रॅफिक आहे ते कासला जाणार आणि तसाच तो रिंग रोड मेढा रोडला जॉईन होणार आहे. असे मोठे दिव्य असे प्रोजेक्ट चालू आहेत, अशी बरीचशी कामं चालू आहेत. आम्ही सुद्धा नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याकडं पाणी भरपूर आहे, पण आता एक दोन तीन किलोमीटरची कासची लाईन राहिलेली आहे, ते सुद्धा आता पाणी आपल्याला नगरपालिकेचं चालू होईल. तर त्याचा आम्ही चोवीस बाय सात पाणी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच आरोग्याविषयी जर आपण सोनगावच्या इथून खाली जर गेला तर तुम्ही पाहता तर कचऱ्या जो ढीग तिथं सगळा आपल्या शहराचा गोळा होतो, तो बराचसा रस्त्यावर रस्त्यावर येतो, ती दुर्गंधी होती. ह्याच्यावर सुद्धा आम्ही कायमस्वरूपीचा मार्ग काढू. पण हे कधी शक्य आहे? ज्यावेळेस तुम्ही आम्हाला निवडून परत नगरपालिकेत द्याल त्यावेळेस ह्या गोष्टी आम्ही महाराजांच्या माध्यमातून याचा प्रयत्न करू. एवढंच बोलतो. आणि आम्ही जे तीन इथं उमेदवार आहे त्यांना कमळ चिन्हावर कमळ चिन्हाचं बटन दाबून आम्हाला निवडून द्यावं एवढंच विनंती करतो.
सातारा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपण इथं या ऐतिहासिक पंताच्या गोठामध्ये सगळेजण एकत्र आलोय. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार मान्य श्री अमोलजी मोहिते आज इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या प्रभाग क्रमांक पाच मधले अधिकृत उमेदवार मान्य श्री विजयराव देसाई, आपल्या दुसऱ्या उमेदवार सौ अपर्णा अविनाश नाना बाचल आणि सर्व इतर सुद्धा प्रभागातील आपले सर्व भारतीय जनता पार्टीचे अधिकृत सर्व उमेदवार, पन्नास उमेदवार आपले आहेत, एक नगराध्यक्ष पदाचा, असे सर्व उमेदवार आपण आपलं बहुमोल असं मतदान देऊन विजयी करावं ही विनंती करायला आपल्याला या ठिकाणी मी आणि आम्ही सर्वजण इथं आलोय. आज इथं स्टेजवर सौ दीपलक्ष्मी नाईक इथं उपस्थित आहेत, आपल्या विद्यमान आणि आता निवडणूक झाली की माजी होणार पण अजून पण विद्यमान आहे, त्यामुळं नाईक वहिनी इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर दुसरे आमचे विद्यमान नगरसेवक, मला तू भेटला नाही पण श्रीकांत आंबेकर, हा नाही काय हे खोटं बोलतोय मी, काय गडबडीत नाही. दुसरे आपले नगरसेवक श्रीकांत आंबेकर आज इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या आमच्या पदाधिकारी बंडगन मॅडम इथं उपस्थित आहेत. सर्वच नजमा भाभी आज इथं बऱ्याच दिवसात दिसल्या, त्यासुद्धा आज इथं उपस्थित आहेत. आणि सर्वच आपला भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी आज स्टेजवर उपस्थित आहेत आणि आपण सर्व मत निवडून देणारे मतदार बंधू भगिनी, माझ्या सर्व मातांनो, सर्व माझ्या तरुण मित्रांनो, आपल्या सर्वांना माझी पहिली तर विनंती आहे की आमच्या भाजपच्या सर्व उमेदवारांचं कमळाच्या समोरचं बटन दाबून आपलं बहुमोल असं मतदान हे आमच्या या सर्व उमेदवारांना देऊन आपण विजयी करावं. आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये भाजपच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं मोदीजींनी देशाला सावरण्याचं काम केलं, ज्या पद्धतीनं राज्याला सावरण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेच्या निवडणुकीनंतर केलं, त्याच पद्धतीनं आपली नगरपालिका सुद्धा सुनियोजित आणि पारदर्शकपणे चालवण्यासाठी भारतीय जनता पार्टीला आपण साथ द्या, भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना आपण निवडून द्या, ही विनंती आपल्याला सर्वांना मी करू इच्छितो. ही निवडणूक थोडी वेगळी आहे. आपल्याला माहित आहे, या आधी आपल्या इथली कधीच नगरपालिकेची निवडणूक पक्षावर झाली नाही. आपल्या इथं नेहमी आघाड्यांवर निवडणूक व्हायची, स्थानिक आघाड्या इथल्या आपल्या असायच्या आणि त्याच्यावर आपण निवडणुकीला सामोरं जायचो. मग उदयनराजेंची सातारा विकास आघाडी असेल, भाऊसाहेब महाराजांनी स्थापन केलेली नगर विकास आघाडी असेल आणि इतर काही आघाड्या ज्या इथं होत होत्या, अशा पद्धतीनं आपण आपल्या निवडणुका पार पाडत होतो. पण ही पहिली निवडणूक आज सातारा नगरपालिकेच्या इतिहासातली जी पक्षाच्या चिन्हावर आपण लढ लढतोय किंवा पक्षाची म्हणून लढतोय, हे आपण का आणि कशासाठी हे समजून घेतलं पाहिजे. आपल्याला माहित आहे की आपण आपली नगरपालिका, आपलं उत्पन्न जे आहे ते मर्यादित उत्पन्न आहे आपल्या नगरपालिकेला. आपली जरी नगरपालिका अवर्ग नगरपालिका असली तरी उत्पन्नाची साधनं आपल्याकडे जी आहेत ही मर्यादित आहेत. मग घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल किंवा जे काही जाहिरातीतनं कर गोळा होतो, जे काही जाहिराती वगैरे आपण जे साईन बोर्ड म्हणतो किंवा होर्डिंग म्हणतो किंवा जे काही वेगवेगळ्या ठिकाणी आपण त्याचं जे काही उत्पन्न आहे एवढं आपल्याला उत्पन्न जे आहे ते मिळतं. पण बाकीची जी कामं मोठी करण्यासाठी शेवटी आपल्याला सरकारवर अवलंबून राहायला लागतं, ही वस्तुस्थिती आहे. आज जी कामं विजय देसाईंनी इथं वाचून दाखवली, जी आपल्या या प्रभागामध्ये झाली, आज एवढी कामं कशातनं झाली तर आपण लक्षात घ्या, ही सर्व कामं जी आहे ही राज्य सरकारकडनं आपल्याला पैसा मिळाला, आपल्या नगरपालिकेला निधी मिळाला आणि म्हणून ही कामं आपल्याला करता आली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून ही निवडणूक पक्षावर लढण्याचा निर्णय एवढाच होता की आज मी भाजपमध्ये मंत्री म्हणून काम करतोय, माझ्यावर पक्षानं मोठी जबाबदारी दिली. उदयनराजे आपले भाजपचे खासदार म्हणून दिल्लीमध्ये काम करतात, आज राज्यामध्ये मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत. आज दिल्लीमध्ये सरकार पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपचं काम करतंय. त्यामुळं उद्याच्या काळामध्ये जे सातारसाठी आपल्याला काही गोष्टी मोठ्या करायच्या आहेत, काही नवीन करायच्या आहेत, या करण्यासाठी आपल्याला सरकारचा पाठिंबा असणं हे गरजेचं आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आपण ही निवडणूक आज पक्षाबरोबर किंवा पक्षाच्या ह्याच्यावर लढतोय. शेवटी आपल्या आशीर्वादाने मी पाचव्यांदा आमदार झालो. महाराज गेल्यानंतर आपण माझ्यावर विश्वास टाकला, पाचव्यांदा आमदार झालो. लोकसभेला आपण सगळ्यांनी सातारकर म्हणून ताकद लावली. भले भले किंवा मोठमोठे पत्रकार म्हणत होते की सातारची सीट भाजपला मिळणार नाही, भाजपचा तिथं पराभव होईल, पण आपण सातारकरांनी करून दाखवलं आणि उदयनराजांना आपण सातारकरांनी निवडून आणलं. ही वस्तुस्थिती आहे, हा इतिहास आपण घडवला हे लक्षात घ्या. आणि स्वातंत्र्यानंतर भारतीय जनता पार्टीचा पहिला खासदार हा उदयनराजेंच्या माध्यमातून आपण केंद्रामध्ये पाठवला, हे सुद्धा सातारकरांनी करून दाखवलं. आणि म्हणून आज एवढी ताकद आपण दिल्यामुळं आज आपल्याला सुद्धा आपल्या सातारला म्हणजे सर्व बाजूनं मदत करण्याची भूमिका ही सरकार पण घेते, केंद्र सरकार पण घेते, मुख्यमंत्री पण घेतात. याचं आपण सगळ्यांनी कुठेतरी जाणीव ठेवली पाहिजे असं मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं. आज मला मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली, तुम्ही निवडून दिलं, तुमच्या आशीर्वादानं मी निवडून आलो. आज देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादानं मी राज्यामध्ये मंत्री म्हणून काम करतोय. आज महाराष्ट्रातलं जे दुसरं तिसऱ्या नंबरचं खातं सार्वजनिक बांधकामचं जे आहे ते खातं आज मला दिलं. आज राज्यामध्ये मला त्यामुळं फिरायला मिळतं, काम करायला मिळतं, दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जायला लागतं. आज जे जिल्हे खरं म्हणजे कधी बघितले नव्हते त्या त्या ठिकाणी सुद्धा आज तुमच्यामुळं, तुम्ही आमदार केल्यामुळं आणि देवेंद्र फडणवीसांनी मंत्री केल्यामुळं मला तिथं जाऊन काम करता येतं, तिथल्या लोकांच्या अडचणी समजून घेता येतात, तिथला हे सामाजिक स्थिती काय, तिथली लोकांची, तिथल्या राहणाऱ्या किंवा शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती काय, जिल्हा कसा आहे, शहर कसं आहे, या गोष्टी बघता येतात, अनुभवता येतात. आणि मग जिथलं जिथलं चांगलं आहे ते आपल्या इथं का होऊ नये, जिथं जिथं चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्याला दिसतात त्या साताऱ्यामध्ये आल्या पाहिजेत. या पद्धतीनं आज मला नियोजन करता येतंय हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आज ज्या पक्षानं आपल्याला एवढी ताकद दिली, ज्या भारतीय जनता पार्टीनं आपल्याला एवढा विश्वास दिला, आज त्यांच्या मागं आपण सुद्धा सर्वांनी ताकदीनं उभं राहणं ही काळाची गरज झाली आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. सातारा नगरपालिका आपण गेल्या दीड दोन वर्षामध्ये किंवा त्याच्यापेक्षा पण आधी म्हणजे एकनाथ शिंदे साहेब मंत्री असल्या, मुख्यमंत्री असल्यापासून ते आजपर्यंत आपण बरीच मोठमोठी विकास कामं केली. आज रस्ते आपल्या इथले, आपल्या प्रभागातले जे आहेत ते आपण विजूनं सांगितलं ते पूर्ण केले.
बरीचशी कामं आपली पूर्णत्वाला झाली, काही कामं होऊ घातलेली आहेत, लवकरच ती सुरू होतील. काही आता विजयनं सांगितलं की प्रस्तावित आहेत, आपल्याला ते करणं गरजेचं आहे. मग इथलं संडासचा प्रश्न असेल, इतर प्रश्न असतील, ही सर्व कामं आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही शंभर टक्के पूर्ण करून देऊ, हा शब्द नक्कीच या ठिकाणी मी आपल्याला देऊ इच्छितो. कुठलीही जी कामं विजय देसाईंनी तिथं बोलले ती काय अवघड आहेत किंवा अडचणीची आहेत किंवा होऊ शकत नाहीत अशी अजिबात नाही आहेत. त्यामुळे शंभर टक्के ही कामं रखडली असली, मागं पडली असली तरी येणाऱ्या निवडणुकीचं आचारसंहिता संपली की ती पूर्णत्वाला जातील. पण ते करत असताना माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याला थोडं प्रभागाच्या बाहेर जाऊन विचार करायला लागणार आहे. आज आपल्याला सातारकर म्हणून कधीतरी विचार करायला लागणार आहे किंवा आपला सातारा आपल्याला कसा करायचा. नुसतंच माझा प्रभाग, माझंच घराच्या समोरचा रस्ता किंवा माझंच घराच्या दारातलं गटर एवढ्यापुरतं आता आपल्याला मर्यादित विचार करून चालणार नाही. शेवटी हे शहर आपलं आहे, हे शहर तुमचं, माझं, आपलं सगळ्यांचं शहर आहे. हे शहर कसं बनवायचं पुढं, या शहराचं सुशोभीकरण कसं असावं, या शहरातले रस्ते कॉन्क्रीटचे आपल्याला कसे करता येतील, या शहरात लाईटची सोय चांगल्या पद्धतीनं कशी देता येईल, जे आपल्या जवळपास जे पर्यटनाची स्थळं आहेत ती कशी आपल्याला डेव्हलप करता येतील की ज्याच्या माध्यमातून लोक इथं बाहेरची येतील आणि त्यांच्या माध्यमातून चार पैसे तुमच्या माझ्या मुलांना इथं व्यवसायातनं, हॉटेल असेल, इतर इतर व्यवसाय असेल त्यातनं मिळाले पाहिजेत. अशा पद्धतीनं आपल्याला विचार करायला लागणार आहे. आज आपण नेहमी तक्रार करतो की आता शिक्षणाच्या सोयी साताऱ्यात चांगल्या झाल्या, आज प्रत्येक कॉलेजला डिग्री, डिप्लोमा सगळं आज उपलब्ध आहे. मला वाटतं पंधरा वीस वर्षापूर्वी रयतचे काही ठराविक कॉलेज सोडले तर दुसरा अभ्यासक्रम घ्यायचा म्हटलं तर पुन्हा कोल्हापूर इकडच्या शिवाय आपल्या मुला मुलींना पर्याय नव्हता. पण आज शिक्षणाची परिस्थिती आपल्या इथली बदलली आहे. आणि एक सगळ्यांची खंत असायची की मुलं मुली शिकतात आणि नोकरीला पुण्याला जातात आणि आई वडील इथं राहतात, आणि ह्याच्यावर पर्याय एकच होता की सातारला स्वतःचा I T park नवीन स्थापन व्हावा आणि आपल्या खिंडवाडीमध्ये चौऱ्याऐंशी एकर जमिनीवर आज I T park सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे. लवकरच त्याचं काम सुरू होईल. आणि आज आपल्या मनामध्ये आपली मुलं मुली लांब असण्याची जी खंत आहे ती या माध्यमातून नक्की दूर होणार आहे. आणि इथं सुद्धा मोठ्या प्रमाणावर I T industry आणून त्या ठिकाणी आपल्या मुलांना, आपल्या मुलींना तिथं नोकरी कशी मिळेल हा प्रयत्न आपल्या सर्वांना करायचा आहे. पण या सगळ्यासाठी शेवटी आपल्याला सरकारबरोबर राहिलं पाहिजे. ज्या पक्षाचं सरकार आहे, ज्या पक्षाचे नेते आहेत, ज्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, आज त्या भाजप पक्षाबरोबर आपल्याला राहिलं पाहिजे, हे लक्षात घ्या. रिंग रोडचा विषय आज आपल्या इथं वाहतूक कोंडी होती, आपण बघतोय आता जिथं जिथं रस्ता आपल्याला रुंद करता येतो तिथं तिथं आपण करतोय, पण आता जुनी घरं आहेत, जुने वाडे आहेत, ते काय आपण पाडू शकत नाही. जोपर्यंत तिथलं बांधकाम निघत नाही तोपर्यंत तिथली रुंदी आपल्याला रस्त्याची मिळत नाही. त्यामुळे आता ही वाहतूक कोंडी जी साताऱ्यात व्हायला लागली आहे, कारण गाड्या काय कमी होत नाहीत, गाड्या लोक घेता घेतच जातात. आज प्रत्येक घराच्या दारामध्ये नाही म्हटलं तरी तीन तीन चार चार टू व्हीलर आपल्याला बघायला मिळतील, एक फोर व्हीलर बघायला मिळेल, ही वस्तुस्थिती आहे. आणि असं असताना वाहतूक कोंडीला आपल्याला संपूर्ण शहरामध्ये तोंड द्यायला लागतं. प्रामुख्यानं पोवई नाक्याचा परिसर, राजवाड्याचा परिसर, खनाळीचा परिसर आणि खालच्या रस्त्याचा परिसर, मधला रस्ता जो आपला आहे हा सगळा जो आहे हा ठराविक कालावधीमध्ये तिथं वाहतूक कोंडी होती. कास वाहतूक सुरू झाली, पर्यटक वर कासला यायला लागले की अदालतवाड्यापासून समर्थ मंदिर ते बोगदा या ठिकाणी तासन तास ट्रॅफिक जॅमला सगळ्यांना तोंड द्यायला लागतं. ही ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि मग याच्यावर काहीतरी उपाय निघाला पाहिजे, ही वाहतूक कोंडी साताऱ्यातली सुटली पाहिजे. म्हणून ज्याचा उल्लेख अमोल मोहितेंनी केला की आज आपण सातारसाठी एक वेगळा रिंग रोड आपण पीडब्ल्यू डी कडे आता प्रस्तावित केलाय. हा रिंग रोड हायवे पासून म्हणजे शाहूनगर, विलासपूर, शाहूनगर, अजिंक्यताऱ्याच्या रोडला जोडून तसाच हा रस्ता बोगद्यापर्यंत न्यायचा, बोगद्यावरून पूल करायचा आणि पूल करून पॉवर हाऊसला तो जोडायचा आणि पॉवर हाऊसच्या इथनं तो रस्ता जो कासला जाणार आहे तो झालेलाच आहे, पण तिथून हा रस्ता आंबेदरे मारदरे मार्गे परत जुन्या मेढ्या रस्त्याला जोडायचा, अशा पद्धतीचा आपण रिंग रोड प्रस्तावित केलाय. आणि हे पीडब्ल्यू डी कडेच आपण दिलंय, शेवटी विभाग माझ्याकडेच आहे त्यामुळे मीच मंजुरी याला देणार आहे. त्यामुळे नक्की एक फार चांगलं आणि वाहतूक कोंडीच्या दृष्टीनं हे सगळ्यांना सोयीचं असं एक आपण पर्याय काढलाय. आणि हे सगळं टेक्निकली आपण हे करून काढलंय. असं समजू नका की बाबा आणि अमोल मोहितेंना वाटलं म्हणून इकडून इकडून रस्ता नेला आणि तिकडून काढला, असं अजिबात नाही. आमचा प्रयत्न होता की अदालतवाड्यापासून पूल करता येतोय का आपण बघावं. या अदालतवाड्यापासून जर वाहतूक आपल्याला थेट बोगद्याच्या बाहेर कासला जाणारी काढून देता आली तर आपल्याला अडचणी ज्या आहेत ते तोंड आपल्याला द्यायला लागणार नाही. पण त्या ठिकाणी पुलाला रुंदी मिळत नाही. त्या ठिकाणी जे सर्वेला आलेली कंपनी होती त्यांचं म्हणणं होतं, साहेब इथं जर पूल करायचं म्हटलं तर एकतर चार पदरी होऊ शकत नाही, कारण तेवढी तिथं रस्त्याची रुंदी नाहीये. अगदी दोन पदरी करायचं म्हटलं तरी त्या ठिकाणी जी खुदाई करायला लागेल ती खुदाई करत असताना घरं पडण्याची शक्यता शंभर टक्के आहे, कारण घरं जुनी आहेत. त्यामध्ये म्हणले साहेब इथं पूल जो आहे हा व्यावहारिक होत नाही आणि काम करताना फार अडचणीला आपल्याला सगळ्यांना तोंड द्यायला लागणार, म्हणून मग हा रिंग रोडचा प्रस्ताव आपण तयार केला. त्यामुळे फार मोठं काम आपण रिंग रोडचं जे आहे ते आज पूर्णत्वाला नेतोय. आज राजवाडा परिसरामध्ये सुद्धा आपण चार मजली पार्किंग हे त्या ठिकाणी करतोय. हे राजवाड्याला गेलं किंवा मोती चौकात गेलं की पार्किंगची समस्या सगळ्यांनाच आहे. सिलेक्शन असेल, तिथं जी काही दुकानं सगळी आहेत तिथे गेलं की शंभर टक्के पार्किंगची समस्या होती. त्यामुळे आज राजवाड्याच्या इथं म्हणजे जुना जनावरांचा दवाखाना आहे, त्या ठिकाणी आपण नगरपालिकेच्या माध्यमातून चार मजली पार्किंग करतोय. मग त्या टू व्हीलर आणि फोर व्हीलर अशी पार्किंगची सोय आपण त्याच्यामध्ये केली आहे. आणि खाली जे आहे, मी मगाशी पण सांगितलं, आज राजवाड्याला जी चौपाटी उघड्यावर बसती तिथं जे सगळ्यांना उघड्यावर बसून खायला लागतं, ग्राउंड फ्लोअरला या सर्व चौपाटी धारकांना किंवा तिथल्या व्यावसायिकांना आपण कायमस्वरूपी जागा त्यांना तिथं बांधून देणार आहे. म्हणजे त्यांनी तिथं व्यवसाय करावा, फिरायला येणाऱ्या त्या लोकांना तिथं कट्टे, बसायला पाण्याची सोय, लाईटची सोय, सगळ्या गोष्टी तिथं त्यांना उपलब्ध करून द्यायच्या. म्हणजे त्यांना त्यांच्या व्यवसायाचं पण एक संरक्षण राहील, येणाऱ्या लोकांना, महिलांना, मुलींना सुद्धा बसायला जागा होईल आणि एक सुरक्षितता या सगळ्याला राहील. अशा पद्धतीनं आपण ते नियोजन केलंय. आणि मग राजवाड्याचा जो मोकळा होणारा परिसर जो आहे तो चांगल्या पद्धतीनं सुशोभित करायचा असं नियोजन आपण करतोय. अनेक अनेक प्रकल्प आपण तयार करून दिलेत, काही मंजुरीच्या ह्याच्यात आहेत. आज आपलं शाहू स्टेडियम झालं, पण तुम्हाला माहिती आहे तिथं क्रिकेट खेळता येत नाही, कारण सरकारनं जे धोरण जिल्हा क्रीडा संकुलाचं ठेवलंय त्याच्यामध्ये क्रिकेटला हे नाहीये, त्यामध्ये बाकी सर्व खेळ आहेत पण क्रिकेट सरकारनं धरलं नाही. त्यामुळं आज हायवेला जिथं आपली ठक्कर सिटी आहे त्या ठक्कर सिटीच्या इथं आपली तेरा एकर नगरपालिकेची जागा आहे आणि या तेरा एकर नगरपालिकेच्या जागेवर आपण अद्ययावत असं फक्त क्रिकेटसाठीचं स्टेडियम आपण आज शासनाकडे प्रस्तावित केलंय. आणि हे करत असताना आमचं मत असं सगळ्यांचं आहे की आज आपण पुण्याला मॅचेस बघायला जातो, आज म्हाळुंगे एवढं पुण्याच्या बाहेर आहे, ते तर पुण्यामध्ये पण नाही, पण आज त्या ठिकाणी इंटरनॅशनल मॅचेस होतात, त्या ठिकाणी बाहेरचे लोक येऊन बाहेरचे खेळाडू येऊन खेळून जातात. मग सातारमध्ये काय अडचण आहे, इथं काय प्रॉब्लेम आहे? इथं सुद्धा बाहेरच्या मॅचेस, इंटरनॅशनल मॅचेस आपल्या स्टेडियमवर व्हाव्यात अशा पद्धतीचं इंटरनॅशनल स्टँडर्डचं स्टेडियम सातारमध्ये बांधण्याचं नियोजन हे आपण शासनाच्याकडं प्रस्तावित केलंय. लवकरच या सर्व गोष्टी आचारसंहिता संपली की एक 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 आपण मान्यतेलाही करू. आज अजिंक्यतारा किल्ल्याला अजित पवारांच्या मागं लागून आम्ही एकशे तीस कोटीचं किल्ल्याचं सगळं जे काही तिथलं लोकांना किंवा आपण फिरायला जातो तर संपूर्ण किल्ल्याचं तिथलं डेव्हलपमेंटचा आपण प्लॅन त्यांच्याकडनं सँक्शन करून घेतला. आज आपण माऊलीला जे आपले घाट आहेत तिथं मंदिर आहे, तिथं ताराराणींची समाधी आहे, सईबाईंची समाधी आहे, तिथं थोरल्या शाहू महाराजांची समाधी आहे, या सगळ्या समाध्या त्या ठिकाणी आहेत. त्या त्याला जे काही असेल त्याचा जीर्णोद्धार करायचा आणि तो संपूर्ण जो माऊलीचा जो घाटाचा परिसर आहे, दशक्रिया विधीचा पण जो आपला घाट आहे, हा सगळा घाट जो आहे हा एकशे तीस कोटी रुपये खर्च करून आपण तो सुद्धा शासनाच्या माध्यमातून आज तयार करतोय. आणि या माऊली म्हणजे संगम माऊली ते क्षेत्र माऊली या दोन्हीकडे जायला यायला आपण नदीवर एक पादचारी पूल सुद्धा करतोय. म्हणजे फक्त लोकांनी फिरायला जावं, संध्याकाळी तिथं घालवायला जावं, थोडं विरंगुळा केंद्र टाईप किंवा आपण रंकाळा कोल्हापूरचा बघितलाय, म्हणजे साधारण रंकाळ्याच्या धर्तीवर या ठिकाणी या मंदिराच्या परिसरामध्ये या घाटाची निर्मिती आपण आज करतोय की जिथं संध्याकाळी जाऊन लोकांना बसता येईल, सकाळी जाऊन बसता येईल, फिरता येईल आणि थोडाफार वेळ घालवता येईल, अशा पद्धतीचं हे घाटाचं नियोजन सुद्धा आपण केलं. असे अनेक प्रकल्प आपण केलेत. आज आपल्या शाहूपुरीमध्ये आपण ऑलिम्पिक साईज स्विमिंग पूल आपण तिथं बांधतोय, पोहण्याचा तलाव. आज स्विमिंग पूलचं काम साठ सत्तर टक्के पूर्ण होत आलंय, लवकरच हा स्विमिंग पूल पण पूर्ण होईल. म्हणजे उद्या आपल्याला तर हा पोहण्याचा तलाव वापरता येणारच आहे नगरपालिकेचा, पण त्याचबरोबर म्हणजे देशातल्या सुद्धा स्पर्धा या ठिकाणी आपल्या स्विमिंग पूलला ज्या आहेत त्या पोहण्याच्या घेऊ शकतो आपण. अशा पद्धतीचा अद्ययावत आपण तिथं स्विमिंग पूल करतोय. असे अनेक कामं आपण सुरू ठेवली, केली, रस्ते केलेत, पुढे सुद्धा करू. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आज ही सगळं करायचं असलं तर आपल्याला भाजपला निवडून आणणं किंवा भाजप बरोबर राहणं, भाजप भाजप पक्षाला ताकद देणं हे तुम्ही आम्ही सर्वांनी केलं पाहिजे. आज ज्या वेळेला इंटरव्ह्यू झाले आम्हाला त्यावेळेलाच दिसत होतं की फार मोठ्या प्रमाणावर नाराजीला आपल्याला तोंड द्यायला लागणार, कारण जागा पन्नास आणि भाजपकडे इंटरव्ह्यूला चारशे लोक आली होती, कारण त्यांना माहीत होतं की इथं विजय जो आहे तो इथंच आहे, दुसरीकडे कुणी किती जरी काही जरी आपटलं तरी तिथं विजय होणार नाहीये, त्यामुळे विजय इथंच आहे. तेव्हा आम्हाला माहीत होतं की पन्नास लोकांना उमेदवारी दिल्यानंतर साडेतीनशे लोक नाराज होणार. आणि आज सुद्धा आपण बघतो की आपलीच लोक आपल्या विरोधात जाऊन उभा राहिली. हे विरोधक यात तसं वेळ कोण नाही. काल परवा जी आपल्याच मांडीला मांडी लावून बसली होती, काल परवा जी आपल्या बरोबरच काम करत होती, आज तीच लोक अपक्ष म्हणून जाऊन विरोधामध्ये उभी राहिली. का तर उमेदवारी कुणाला तरी एकाला गेली, आम्हाला उमेदवारी मिळाली नाही म्हणून आम्ही आम्हाला हे मान्य नाही, आम्ही विरोधामध्ये उभा राहणार. म्हणजे ह्याच्यामध्ये कामाचा काही विषय नाही आहे, फक्त विरोधासाठी विरोध आणि आम्हाला उमेदवारी मिळाली नाही म्हणून आम्ही उभा राहणार, ह्याचा कुठेतरी विचार आपण मतदार म्हणून केला पाहिजे. ह्याच्यामध्ये प्रभागाचं काय भलं व्हावं किंवा शहराचं काय चांगलं व्हावं हा विषय अजिबात नाही, फक्त तिकीट आम्हाला मिळालं नाही म्हणून आम्ही विरोधात उभा राहतोय, हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, आपण लक्षात घ्या. आणि आपण एक लक्षात घ्या की अपक्ष जर असले तर अपक्षांचं म्हणजे ना त्यांना आगा असतो ना पिछा असतो, त्यामुळे अपक्षांच्या माध्यमातून कारभार कुठल्याही संस्थेचा किंवा नगरपालिकेचा चालू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. कारण आज आम्ही भाजपमध्ये आहे, आम्हाला काहीतरी पक्ष संघटना काहीतरी आम्हाला काम करताना काहीतरी बंधन आहे, एक चाकोरीतनं आम्हाला सगळ्यांना काम करायला लागणार आहे. आज आम्हाला वर सुद्धा विचारणारे नेते मंडळी आहेत जे आम्हाला सुद्धा वर विचारतात की सातारमध्ये काय चाललंय, हे असं का होत नाहीये, ते तसं का होत नाहीये. त्यामुळे आज पक्षामध्ये आम्हाला सुद्धा कोणाला कोणा कोणाला उत्तर द्यायला लागतात. पण अपक्ष हे कोणाच्याही म्हणजे कोणालाही बांधील नसतात आणि कोणालाही ते नसतात. आज इकडं, उद्या तिकडं, परवा तिकडं, असं हे अपक्षांचं राजकारण असतं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे की कोणी भावनिक करल, काही भावनिक सांगण्याचा प्रयत्न करल, पण त्याला अजिबात कुठेही तुम्ही बळी पडू नका. आज पक्ष म्हणून जिथं आपल्याला काम आहे, आपल्या शहराचं जिथं भलं आहे, आपल्या शहराची जिथं प्रगती होणार आहे तिथंच आपण जाऊन मतदान केलं पाहिजे. तरच आपण आपल्या शहरामध्ये काहीतरी नवीन मोठ्या प्रमाणावर करू शकतो. उगाच इथं भावनिक गोष्टीला आपण बळी पडत बसलो, भावनेला हात घालून जर मतं मागितली गेली आणि त्या पद्धतीने जर आपण मतदान केलं तर उद्याचे पाच वर्ष आपण वाया घालवणार आहे, हे लक्षात ठेवा. हे अगदी मला ठामपणे या ठिकाणी सांगायचंय. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की काय कोण सांगतंय, काय कोण बोलतंय इकडे लक्ष देऊ नका. आज जसं मोदीजींनी केंद्र सरकार चालवलं, जसं देवेंद्र फडणवीस राज्य सरकार सक्षमपणे चालवत आहेत, तसंच आपली नगरपालिका सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं चांगला कारभार करणारी आणि शहराचं सर्वांगीण नियोजन करणारी, सर्वांगीण विकास करणारी नगरपालिका आपण बनवूया. पण त्यासाठी भारतीय जनता पार्टीला आपण सगळ्यांनी ताकद द्यावी ही विनंती आपल्या सर्वांना करतो. आमचे सर्व उमेदवार जे अधिकृत आहेत असे सर्व उमेदवार आपण कमळाच्या समोरचं बटन दाबून आम्हाला सर्वांना उमेदवारांना निवडून द्यावं ही विनंती या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.